So hey guys, welcome back to the new video.
ना नाही देवा, मी तिकडेच जातो.
आणि आता आपण आलेलो आहे गावी आणि गावचा <laughs>
मला माहितीच होत.
गावी आलोय आणि आता असंच पाऊस पडतोय, तर थोडं बोललो भिजूया आणि व्ह्यू दाखवतो गावचा पावसामधला कसा आहे. आणि
आणि पहिल्याच दिवस नाही.
खूप काय आणि करवंद बिरवंद भेटले तर, आणि फुलं असतात ती खायची, म्हणजे भाजी बनवून खातात ती सुद्धा. तर आपली गँग येते पाठून.
आम्ही चाललो आंब्याना. किती आंबे आलेत ते बघायला.
आम्ही बघायला, झडती मारायला
आंबे.
आंब्याची झडती आज बघणार.
आणि जायच्या आदल्या दिवशी काढून नेणार डाका टाकून.
हा, डाका टाकणार.
चलो, हे बघा इथे शूट बघा, लगेच शूट चालू होत आहे.
चला तर भेटू आपण आता पुढे पुढे.
आंबट आहे तो.
आंबट आंबट आबा आंबट.
आंबट. ए आमट्या.
हे गाव दिसतंय तो लिंगाणा.
पांढरा गडा.
कुठला पांढरा कडा? हा पांढरा, हा कोकण दिवा आहे ना वरती, त्याच्या खाली आहे पांढरा कडा. आणि हा रायगड इथे.
हा बघा इथे
कना.
हा
हा कना.
कोकण दिवा पांढरा गडा.
हा का ना
हा उलाट ना.
इथे लिंगाणा.
उलट ना
हा, ते नवरा नवरी.
नवरा नवरी.
तीन.
हा.
हा श्रीमान किल्ले रायगड.
किल्ले रायगड.
हा कना.
कना.
हा उलाटना.
हा.
उलाटना.
हे नवरा नवरी.
हा.
हा कोकण दिवा.
हा.
पांढरा कडा.
पांढरा किल्ले कडा खालचा.
हा खालचा.
कोकण दिवावर.
तो आंब्याचा घाट.
आंब्याचा घाट.
आंब्याचा घाट.
आणि हे पुन्हाळेवाडीचा किल्ला. हा बांधणीचा माल.
लिंगाणा बोलतात ना?
हा लिंगाणा.
लिंगाणा.
लिंगाणा हा इकडे आला.
लिंगाणा इकडे काय?
हा,
लिंगाणा इकडे.
ओके. आणि हा रायगड.
आणि हा आपला रायगड.
हा आपला रायगड.
चल चला.
आणि आपण जाऊ आता रानात.
सध्या पिकनिकला चालले.
पिकनिकला चाललीस?
रानात चालले बघा पिकनिकला.
<laughs>
पिकनिकला झाले ना.
पहिली पाण्याची बॉटल.
चला चल बघूया, बघून.
आम्ही तर आता
आंबे बघायला गेले ते पुढे, आम्ही थांबलोय.
आणि लोक खाली थांबले.
पप्पा तर एकदम लहान झालेत गावी आल्यापासून. आणि मम्मी आणि मी थांबलोय.
हा, पडले.
हे बघा
भेटले ते.
पडलेले भेटणार ना, हवा आलेली आता जोरात. हे बघा उचलतायत आंबे.
तिकडे घ्या, तिकडे समोर घ्या.
जास्त नाही, पावसामुळे सर्व वाट लागली आहे. मी मयू आणि मी थांबलेलो आणि रोशन फोटोशूटला, त्यानंतर पुढे आले. तोपर्यंत त्या लोकांनी जमा केले आणि खायला पण चालू केले आहेत. वा, मँगो बापा पोच द्यायला येतात.
गोड आहे, गोड आहे.
गोड आहे, गोड आहे, एकदम मस्त. खोबरे आंबा आहे.
कोबरी आंबा आहे,
कुठच्या ह्या झाडाचं ना आपल्या?
नाही, खोबरे आंबा,
कोंबरी आंबा, कोंबडी.
खोबरे आंबा.
यांचं चालू झालं.
कुठच्या झाडाचं आहे ते?
अरे त्या नदीच्या किनाऱ्यावर ना, बॉर्डरवरती
अरे त्या नदीच्या किनाऱ्याला,
हा,
बाबा.
अरे बाबा
ओ समजलं.
एकदम सुंदर.
ही भाजी कुड्याची भाजी.
कुठे?
ते काढ मग.
हा, ही भाजी काढणार आहे आता आम्ही.
हे बघा, ही कुड्याची फुलं, ही
चालेल.
काढायची आहे,
भाजी बनते,
ते तू त्याच्या खाली बघून आला,
गेलो नाही, पडले ना.
बघून येतो मी बघ.
ही भाजी बनते.
नाही बोलले रे.
जा आता तुम्ही बघा.
बघून या तुम्ही. आम्ही आहे तोपर्यंत. हे लोक खायला मला कुठे आहे? आहे का ह्याच्यातलाच?
बाहेर तरी आता काळा आंबा आहे ना, ते
दे दे, मला पण दे. काढले फुलं बिलं काढल्यात. ठेव मम्मी, किती जमा झाले दाखव. आणि तिथे लपून ठेवल्यात झाडीत. गावी कसं कोण येत नाही ना लवकर, लपून ठेवलेत.
हा, मुंबईला येतात.
असंच मुंबईला एवढं गायब होईल तेव्हा काय शोधतायत.
हे बघा, इथे रान आता भेटला आपल्याला एक आंबा आपण खायला.
आणि आम्ही खातोय. आम्हाला हिरवा दिला आहे, स्वतः लाल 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 भर हे घेतले. हां बस आता सोड, आहेत ना पिशवी भरली आहे.
गावचा मेवा.
आंबट आहे पण.
आंबट नाही माझा,
हा थोडा आंबट आहे.
गोड आहे ना?
दहीसारखा आहे, गट्टा गट्टा.
हा, दही आंबा.
हा.
येतोय येतोय, वा पुढे वा, पुढे वा, पुढे वा.
हे बघा इथे मस्त आहे. डायरेक्ट कोकणात हेच मजा आहे की डायरेक्ट झाडावरून काढायचे की खायला चालू.
हा मी ना काढायचं काय, मी व्हिडिओ बनवायला आलोय, कंटेंट. <laughs> इथे एकदा बंटीचं नाक फोडलेलं मी. काय
करवंद घेऊन या बोलत होते.
पिक्की का कच्ची?
जी भेटते.
ढकल मम्मी पाठवून.
हे
काली दरीत काय प्लॅन चालू आहे?
क्या प्लॅन चालू है दोनों का?
ते लोक माझ्या पाठीत कधी हा जातोय, कधी आम्ही माझ्या
मस्त वाटतंय रे समोर पण.
आणायचं सांग ना, मी बोला घेऊ नको
<laughs> हे बघा इथे प्रोग्राम चालू झालाय.
अजून काय घेतो?
अजून पाहिजे की विचार मागवायचं.
मी त्याच्या जरा पण नाही बघितलं.
घे व्हिडिओ काढ, व्हिडिओ. बस बस, काय मलाच देणार काय सर्व?
जा मग.
हा पडला ना भाऊ.
त्याला देतो, हे घे. खाऊ ना खाव. काय झालं? पाणी घे, पाणी. मारा मारा जोरात.
दिल्या वाटतं.
कशी आंब्याचा आंबा नेतो तर बघू, पडलेले असणार खाली, ते घेऊन गेले, पण आपल्या आधी येऊन घेऊन गेले. हा
आतमध्ये समजेल कारण की आपण
लय पुढे
परवर यातले
म्हणजे बोलतात ते फिक्स झाड आहे, तसं फिक्स हे झाड आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी नेतो तेच.
याही वर्षी या झाडाला टोकेला आंबे
नेऊ पण बघू, कमी आहेत बाप्पा, नाही आहेत खाली पडलेले, ते घेऊन गेले ना आपल्या आधी येऊन.
आणि खाली
मान वर तिकडून
वर आणि दाखव आंबे, दाखव दाखव.
इकडून कुठे आला खालून?
ए, खाली कुठे गेला?
3-4 भेटले. तो तिकडनं तसा उतरला.
ठीक आहे,
असं आहे ना,
ए मयू बाबा इथून आला.
खोबऱ्याचं बघ.
तू काय बघतोय तिकडे?
तेच बघायला आलो मी तिकडून खालूनच.
खोबऱ्याचं नाही पडले, तो घेऊन गेला ना माणूस कोण आलेले ते.
हा काय बनावे
हा खोबऱ्याचा आहे.
चला.
द्या मला.
आंबट असणार हे बारकं
अरे किती खाणार? किती खाल्ले मम्मी आतापर्यंत?
दोन किलो.
हा खाऊन बघ.
आणि हा तिसरा.
तीन नाही तर चार.
आंबट असणार, आंबट असणार म्हणून तुला दिलाय.
नाही बघ बोलला आमटे आहे काय?
हे बघा इकडे.
बघ
आमचा ना सुगंध होतो.
बघ तर आंबटच असणार.
हा खोबऱ्यासारखं आहे का? रोशन बोलतो हे झाड तिथे तो कुठं असणार हे झाड?
गोड आहे, ब्युटिफुल आहे.
गोड आहे, ब्युटिफुल.
गोड
ब्युटिफुल.
तर
पुढे
तर बघा,
चल.
गोड आहे बाबा.
मी तुम्हाला बोललो ना त्या साईडला गेलेला तो इथून वरती आलाय.
चलो
याच्यावरती
इथे पण आंबे भेटत पण भेटत नाही.
चले पुढच्या
चले
याच्या ये.
याला बघू. पडतायत आंबे आलेत पण पिकत नाही आहे आंबा. दिसत
हा बघा कच्चा आंबे बघा किती आहेत पण
भरलाय, हा सुद्धा भरलाय.
भरलाय.
त्यांनी नेला ना.
ते दहीसारखा होता तो, आता दहीसारखा खाल्ला तो.
तो
हो, पूर्ण भरलाय लाट.
हा भरलाय, काढायचा आहे.
उद्या काढूया.
उद्या उद्याला काम भारी होणार आहे.
पिकू दे रे, पिकत नाही.
पिकलेला तो आता दिला तुला तो पिकला.
हा हिरवाच असतो म्हणून नाही समजत.
याला काम भारी करायचं आहे पण
ठीक आहे चला पुढे जाऊ.
हा
चला
आणि ना वरून
द्या आंबा.
तिथे आम्ही गेल्याला का
भिजलाच कशाने?
पाणी झाडाचं येतं ना.
झाडाचं पाणी आहे.
हातावर.
तर
तिकडे
चला चला. हे काय नुसते आंबेच रगडते बाग. पूर्ण व्हिडिओ ब्लॉग मध्ये पूर्ण आंबेच खाते. पाचवा खाल्ला आता.
खायला चालू ना.
मग चल चल चल, तिकडनं वाकून जायचंय. अगे बाई
भारतीय सेनेत रोबोटची भरती.
का तू जातोय?
मी रोबोट थोडी आहे
मग
पण जायचं आहे.
तेव्हा तेव्हा वाकून जा, लागेल काटा.
हे
<laughs>
जा जा.
ते बघ पूर्ण लाल झालं.
चला गडच्या गड.
गड भेटलाय डायरेक्ट.
<laughs> पिकलेलं आहे काय? लाल लाल तर
आता म्हणजे ते उजळलेत, आता पिकतील. आणि हा तर पिक्काच आहे.
पडले ना. हे गाईड बनवू शकतात हा.
हा
हा
मीठ मसाला मिरची फुकट.
हा पिक्का आहे.
म्हणजे अजून नाही ना, एवढंच होतं ना जवळ असं
एवढीच होते ते चार.
बघ दिसतच
ना.
हा आडीला आंबा लय भारी आहे.
नाही.
मग आहे कुठे त्याला?
ए खालच्या बाबांचा आवडतो.
हे ह्या झाडावरून खालचा पडलेला.
एक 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 शूट घेतोय काय करवांना खायचे म्हणून पटापट शूट घेतोय.
काय रे बंद.
झाडावरून डायरेक्ट काढून खाते ती चप चप चप.
हा भरत नाही आहे, फक्त खायला आली आहे आणि बोलते मुंबईला न्यायचे आहेत.
<laughs> हे बघा डायरेक्ट झाडावरून काढून डायरेक्ट तोंडात.
ठीक आहे ठीक आहे, डायरेक्ट आग.
हे बघा
ठीक आहे, बरं आहे.
मस्त मोठे मोठे आहेत टपोरी एकदम.
आंबट.
आंबट आहे लगेच तोंड बघ कसं केलं.
नको जाऊ दे, आंबट आहे.
खादड खाऊ बघ, सर्व खात खातच चालले आहेत. हे बघ इथं पहिले हावरी आहे. चीक तर हे कर डायरेक्ट तसंच, मग हे होईल ते.
आंबट नाही.
ना.
मग हे काय बोलतात, काय पण बडबडतात, दुसऱ्यांनी खाल्ले ना पाहिजे ना म्हणून.
खा बाळा.
मला खातोच आहे, काढू दे.
आणि सनसेट येतोय, थोडा थोडा सनसेट.
चलो पोचलो फायनली. जेवढं फिरलो तेवढं फिरलो. अर्धा या दीड तास, दीड तास, एक तास. हे ते हे ते लपून ठेवलेले आंबे ते वरती भेटलेले ठसवत आहे.
सगळं खाल्लं.
चोर चोर चोर.
Z+ security होती आपली. मगाशी आपण ठेवून गेलेलो जाताना आणि आता आपण
ते कोणाचे घेत आहे? हो, वरती जंगलात. पिंजळी बघू शकते ना बारीतून? गंगाकडे झोपा जाते, पप्पा तिकडे जाते, इथे नसेल झोपत. आता जाणार आहे यांच्याबरोबर लगेच?
चल
किती तारखेला?
पूजा झाली का जाणार?
ये.
24 तारखेला जाईल.
पाठी डोंगरच नाही आणि तू काय काढतोय?
20ला पूजा आहे, 21ला झिरो पूजा.
आपण 22ला जाऊ ना.
05.
पाणी झालं की.